सतरा तीन दोन हजार पंचवीसचे बाजार भाव गवार पन्नास ते सत्तर रुपये भेंडी वीस ते चाळीस रुपये टोमॅटो पाच ते बारा रुपये मटणा पंचवीस ते पंचेचाळीस रुपये केवडा वीस ते पस्तीस रुपये दोडका पंधरा ते पंचवीस रुपये मिरची चाळीस ते सत्तर रुपये भोपळा पाच ते बारा रुपये काकडी पाच ते बारा रुपये हिरवी काकडी पाच ते दहा रुपये फाफडा वीस ते पस्तीस रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये डांगर चार ते आठ रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी तीन ते सहा रुपये वांगी बारा ते पंचवीस रुपये डोबळी दहा ते तीस रुपये तोंडी पंधरा ते सत्तावीस रुपये शेवगा दहा ते बावीस रुपये चवळी दहा ते वीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर पाच ते आठ रुपये जोडी मेथी चार ते आठ रुपये जोडी शेपू तीन ते सात रुपये जोडी पुदिना दोन ते सहा रुपये जोडी बीन्स पंचवीस ते चाळीस रुपये भुईमुख शेंग चाळीस ते पासष्ट रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते आठ रुपये डेमसे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरित वांगे दहा ते वीस रुपये जळगाव वांगे दहा ते वीस रुपये पालक तीन ते आठ रुपये जुडी पात चार ते नऊ रुपये जुडी स्वीटकॉन आठ तेरा रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा